नमस्कार, मी गणेश भंडारे गुरुजी. या व्हिडिओच्या माध्यमातून एक संवाद तुमच्याशी साधावा आणि त्याचा संदर्भ असा आहे की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सध्या यू पी एस सी परीक्षांचे निकाल जाहीर झालेले आहेत. यू पी एस सी परीक्षांच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक तरुणांचा जो निकाल आलेला आहे त्याच्यामध्ये अतिशय सामान्य परिस्थिती असलेले गावगाड्यातले मजुरांचे अनेक मुलं यू पी एस सी परीक्षेतून यशस्वी झालेले आहेत. खरं तर स्पर्धा परीक्षा हा एक उत्तम राजमार्ग आहे जो तरुणांना अतिशय मोठ्या पदावर घेऊन जाऊ शकतो. याच्यामध्ये एक जे उदाहरण सध्या सोशल मीडियावर आलेलं आहे, त्याची बातमीसुद्धा आलेली आहे, ते म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावचा एक बिरुदेव सिद्धाप्पा ढोणे हा विद्यार्थी यू पी एस सी परीक्षेत पाचशे एक्कावन्न रँकने उत्तीर्ण झालेला आहे. या विद्यार्थ्याची जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर त्याचा पारंपरिक व्यवसाय त्याच्या वडिलांचा मेंढीपालन हा व्यवसाय आहे, म्हणजे तो मेंढपाळ करणाराचा मुलगा आहे. त्याचं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषदेच्या शाळेत झालेलं आहे. इयत्ता सातवीपर्यंतचा विद्यार्थी तो जिल्हा परिषदेचा आहे. त्यानंतर त्याने <clears throat> इयत्ता आठवीमध्ये एन एम एसची परीक्षा दिलेली आहे आणि एन एम एसच्या परीक्षेतून तो चांगल्या पद्धतीने उत्तीर्ण झालेला आहे. दहावीला त्याला शहाण्णव टक्के गुण आहेत, बारावीलाही त्याला चांगले गुण आहेत. म्हणजे त्याची एक चुणूक गुणवत्तेची ही त्यानं वेळोवेळी दाखवून दिलेली आहे. त्यानंतर त्यानं इंजिनिअरिंग केलेलं आहे पुण्यातून आणि त्या ठिकाणी ते त्याला जे सराउंडिंग भेटलं, मित्र भेटले, पुढच्या दिशा भेटल्या, त्यातून त्यानं यू पी एस सीचा निर्णय घेतला आणि यू पी एस सीत तो आज दोन हजार एकवीसपासून त्याने प्रयत्न चालू केले, दोन हजार पंचवीसला त्याचं यशस्वी तो झालेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की बिरुदेवसारखा मेंढपाळी करणाऱ्याचा घरचा मुलगा ज्या दिवशी यू पी एस सीचा निकाल लागला त्या दिवशी तो त्याच्या मेंढपाच्या कळपात होता, तो मेंढ्यांची केसं कातरण करत होता आणि हा जो तरुण आहे त्याच्या मनातली जी ज्युनियन भावना आहे, आपल्याला यश मिळवायचं आहे, आपल्याला त्याची जी चिकाटी आहे, जिद्द आहे, सातत्य आहे किंवा त्याच्या मनामध्ये जे भरलं आहे ते असं ओतप्रोत वाहत आहे. त्याच्या सत्काराचा व्हिडिओ पाहिला मी, त्याची बहीण त्याला औक्षण करत आहे, अगदी उत्स्फूर्त भावना आहे त्याची. तर मला एक या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की तरुणांनी ज्यावेळेस कुठलाही अटेम्प्ट करत असतो, स्पर्धा परीक्षेचा असू द्या, व्यवसायाचा असू द्या, शिक्षणाचा असू द्या, एका विशिष्ट टप्प्यावर तुम्ही शून्य असता.
एका विशिष्ट टप्प्यावर तुम्ही शून्य असता, कधी कधी तुमची मानसिक स्थिती ही पूर्ण मायनसला जाऊ शकते. परंतु याचा अर्थ असा नसतो की आपण पूर्णतः अयशस्वी झालेलो, अजिबात नाही. बिरुदेवसारखा जर एखादा मुलगा अशा पद्धतीने यशस्वी होत असेल तर यशस्वी होण्यासाठी तुम्हाला थोडा काळ द्यावा लागतो, तुम्हाला थोडा संघर्ष करावा लागतो, प्रयत्न करावा लागतो. आणि त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही शून्य आहात असं तुम्हाला असं वाटत असतं, त्यावेळेस खरं तर ते शून्य नसतो, तर तुमची पायाभरणीची वेळ असते. म्हणजे जीवनामध्ये तुम्हाला कुठल्याही परीक्षेत असू द्या, व्यवसायात असू द्या, शिक्षणात असू द्या, यश मिळवण्यासाठी पायाभरणी करावी लागते आणि पायाभरणीसाठी वेळ जातो. तुम्हाला लगेच यशशिखरावर जाता येणार नाही, लगेच तुम्हाला यश चमकणार नाही तुमचं. परंतु तुम्ही जर सातत्य ठेवलं, प्रयत्न केले, नियोजन केलं, आपलं उद्दिष्ट ठेवलं, ध्येय ठेवलं, तर त्या ध्येयाकडे तुम्ही अगदी स्टेप बाय स्टेप पुढे जाऊ शकता. म्हणून महाराष्ट्रातील असेल, देशातील असतील, कुठल्याही स्पर्धा परीक्षेला सामोरं जात असताना तरुणांनी हा विचार मनामध्ये ठेवला पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला नैराश्य येतं, ज्यावेळेस तुम्हाला खचून गेल्यासारखं वाटतं, त्यावेळेस आपण स्वतःला सावरलं पाहिजे. बिरुदेवसारख्या विद्यार्थ्यांचा आदर्श घेतला पाहिजे, त्याच्यासारखे विचार डोक्यात ठेवले पाहिजे आणि आपली जी निखळ भावना आहे ती आपण जगली पाहिजे. बिरुदेवच्या यशानंतर त्याचं जे साधं हास्य आहे, साधं राहणीमान आहे, त्याच्या अंगावरचे कपडे साधे आहेत, पायातला सँडल साधा आहे, परंतु त्याचं जे हास्य आहे ते अगदी ओरिजिनल आहे, अगदी ओतप्रोत भरून वाहत आहे. आणि यशाचा आनंद साजरा करत असताना जी भावना त्याच्या मनामध्ये दडली आहे ती मला खूप आवडली. कारण यशाचा कुठलाही गर्व नाही, यशाचा माज नाही, ॲटिट्यूड नाही, मी साहेब याचा ॲटिट्यूड नाही, काही नाही. परंतु आपलं यश साधेपणानं साजरं करत असताना, आनंदानं साजरं करत असताना त्यानं जे आदर्श दाखवून दिलेला आहे. त्याचप्रमाणे त्याचा एक मत या ठिकाणी व्हायरलसुद्धा होत आहे की त्याला कोणी जर भेटायला आलं तर बुके घेऊन ये नका म्हणतो, तो बुक घेऊन या म्हणतो. बुक म्हणजे पुस्तकं. तर हा खूप मोठा विचार आहे, कारण आज तरुणांना गरज आहे पुस्तकांची, मार्गदर्शनाची, प्रेरणेची, एका विशिष्ट ध्येयाकडे वाटचाल करत असताना आपला संयम ठेवण्याची. तर हा व्हिडिओ मी महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांसाठी बनवलेला आहे की आपण सुद्धा प्लॅनिंग केलं पाहिजे, त्या दृष्टीने अंमलबजावणी केली पाहिजे, ध्येय ठेवले पाहिजे. अडचणी लाख येतील पण त्याला आपण सामोरे गेले पाहिजे. आणि पैसा हा मॅटर नाही आहे, तर त्याला तुम्ही कसं पद्धतीनं वळण देता हे महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला मोठं यश मिळू शकतं. आज हा व्हिडिओ बनवण्यामागे पाठीमागचा उद्देश होता. धन्यवाद.